पण तरी शेअर मार्केटमध्ये लगेच मी नाही घुसलो, कारण ते एक ती मेंटॅलिटी असते.
पण पण but what prompted you to look at this? की you are never looking at that earlier, पण what prompted you?
वेळ वेळ होता खूप.
अच्छा, okay, <laughs> great great great.
<laughs> तेच ना, Freelance सुरू झाल्यानंतर मला I am not going to have a so हां, पेन्शन नाही, पण मला सोर्स ऑफ इन्कम नसणार आहे.
Time is money and that is true. Pension.
So I have to plan for that.
हो, right right Yes.
तर
ऐंशीपासून जे आत्ता मार्केट वाढलं आहे, पंधरा टक्के सी ए जी आर इंडेक्समध्ये दिला आहे, फक्त काही अभ्यास न करता. फक्त बी एस ई सेन्सेक्समध्ये, ई टी एफमध्ये लावायचे, पण पंधरा टक्के सी ए जी आर.
हां, मी
नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, माझं नाव प्रमोद रानडे आणि आज आपल्याकडे एक नवीन गेस्ट आले आहेत. त्यांचं नाव आहे संदीप फाटक, पुण्यातलेच आहेत ते आणि आमचे जावई आहेत आणि he is an American citizen, but for personal reasons he is now settled in India. आणि ते दोन मुलांचे सध्या वडील आहेत आणि त्यांची मुलं खूपच छोटी छोटे आहेत, त्यामुळे त्यांना मुलांसाठी पण काहीतरी प्लॅनिंग करायचं ते मला मध्ये म्हणत होते. Plus he has got interested in share market since Covid, म्हणजे he is a recent entrant, त्यामुळे त्याच्यामध्ये अनुभव ह्यांना विशेष नाही आहे. अमेरिकेत असताना ते फोर ओ के किंवा तो त्यांचा फंड असतो, त्याच्यामध्ये ॲटोमॅटिकली कट होतात, तसे पैसे जात होते, पण he never cared about की किती पैसे जात आहेत, वाढवायला पाहिजे, कमी करायला पाहिजे, कारण मार्केटचा त्यांना काहीच अंदाज नव्हता किंवा that time, that age, he didn't you know feel like you know looking into it much. तर त्यांच्या काय प्रश्न आहेत किंवा फ्री फ्लोईंग गप्पा मारणार आहे आम्ही की त्यांना पुढे त्यांचे काय गोल्स आहेत लाईफमध्ये. Right now his age is forty six and this is the right time for him to plan big for his you know retirement or you know his future, and let's see what his questions are. So welcome, Sandeep.
Thank you मामा.
Thank you, thank you.
<laughs> एक तर तुम्ही मला आहो जाहो म्हणू नका, कारण तुम्ही सांगितलं मी अमेरिकन सिटीजन आहे. अमेरिकेत आहो जाहो कोणी म्हणत नाही, कितीही <laughs> मोठा असला तरी अरेच म्हणतात.
Okay, <laughs> yeah yeah okay okay I stand corrected.
so आणि एक तर मी तुमच्यापेक्षा खूप लहानही आहे, म्हणजे वयानेही आणि फायनान्शियलच्या बाबतीत तर मी अगदी म्हणजे लहान मुलंच आहे म्हणायला पाहिजे, कारण मी तुम्ही सांगितलं तसं रिसेंट एंट्रंट आहे याच्यात.
हां, नाही, ठीक आहे ना, म्हणून तर तुला बोलवलं आहे. <laughs> हां,
आणि अमेरिकेत असताना अर्थातच नोकरी करत असताना मी फार याच्यात कधी डोकं घातलं नाही.
हो
तुम्ही सांगितलं तसं फोर ओ वन केचं जे काही कट व्हायचं बाय डिफॉल्ट, जिथे जायचं तिथे जायचं आहे.
हो या या या
पण मी भारतात परत आल्यानंतर मी फ्रीलान्स काम करायला सुरुवात केली. सो मी माझ्याकडून जरा एक्सप्लोअर करायला सुरुवात केली, पण तरी शेअर मार्केटमध्ये लगेच मी नाही घुसलो, कारण ते एक ती मेंटॅलिटी असते.
हां पण पण but what prompted you to look at this? की you are never looking at that earlier, पण what prompted you?
वेळ वेळ होता खूप.
अच्छा, okay, <laughs> great great great.
<laughs> तेच ना, Freelance सुरू झाल्यानंतर मला हां, त्यामुळे मला आणि वाचताना मग डोक्यात असायचं नोकरी करताना, पण ते कधी त्यात पडणं झालं नाही बाकी सगळ्या याच्यात नेहमीच्या शेड्यूलमध्ये.
Time is money and that is true in market. Yeah. हां, ओके,
पण याच्यात मग मी एक्सप्लोअर करायला सुरुवात केली, पण शेअरमध्ये नाही घातले मी.
पण कोविडच्या आधी मी ते सुरुवात केली थोडंसं घालायला. आणि आता म्हणजे तुम्ही म्हणलं तसं माझ्या मुलांच्या दृष्टीने मला विचार करायचा आहे. आणि दुसरं म्हणजे आता मी माझं वय आहे सेहेचाळीस, सो मला रिटायरमेंट इमिजिएटली नाही तरी होरायझनवर दिसते.
हो, राईट.
सो एक मला असा क्वेश्चन होता की रिट कधीही रिटायरमेंट, तुम्ही अर्ली रिटायरमेंट घ्या, नंतर लेट घ्या, पण रिटायरमेंटला रिटायरमेंटच्या दहा वर्ष आधी, वीस वर्ष आधी आणि तीस वर्ष आधी तुमचं इन्व्हेस्टमेंट प्रोफाईल कसं असावं आणि ते कसं चेंज होत जावं म्हणजे?
या या करेक्ट करेक्ट. आता टिपिकली मी माझी जी इन्व्हेस्टमेंट स्टोरी सांगतो मी लोकांना किंवा आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ ऐकले असतील की I got inspired from my father. Okay, he taught me how to invest and how to you know get your money into bullet train and hyperloop वगैरे वगैरे. तर ते मी फॉलो करत गेलो. पहिल्यांदा मला इंटरेस्ट नव्हता, पण जसं जसं पैसे मिळत गेले तसं तसं मला इंटरेस्ट यायला लागला. आणि तुला पण आता तो येईल हळूहळू. कोविडनंतर तर खूपच जम्प घेतले मार्केटने, आता थोडंसं डाऊन आहे, पण still. So I think life goals काय असतात आपले ते आत्ता आपल्याला this is right time to set. Okay, maybe forty to forty फायमध्ये life goals आपल्याला कळायला लागतात की हे आपल्याला करायला पाहिजे, नाही तर काय खरं नाही आपलं. हे रिअलायझेशन आलं तरच ना तुम्ही अर्धा डाव जिंकलेला आहे. ते रिअलायझेशन नाही आलं तर मग त्याच्यानंतर पुढे कोर्स करेक्शनला खूप टाईम कमी मिळतो. त्यामुळे I quit at the age of fifty only because of the market. आणि त्याचं कारण एवढंच होतं की मला जी सॅलरी मिळत होती त्यावेळेला ती सॅलरी मला मार्केटच्या इन्व्हेस्टमेंटमधून मिळायला लागली होती. आणि then I thought की this is my another job आणि पॅशन टू बिझनेस तेव्हा मी कन्वर्ट केलं. आणि that is what you have to think about की आपल्याला या एजला full time market full time market हा जॉबच नाही, पण याच्यामध्ये तू अभ्यास करू शकता फुल टाईम. आणि तुझं जे आत्ता चाललेलं आहे ते तुझं चालू म्हणजे चालू दे till you you know get fed up of that. आणि मार्केटमध्ये रोजचे दहा मिनटं किंवा महिन्यातले एक महिनासुद्धा भरपूर, महिन्यातला सॉरी एक दिवससुद्धा भरपूर होतो. त्याच्यामुळे हा जर्नी आता तुझं क्रुशल एज आहे. त्याच्यामुळे आत्ता तुझं मॅक्सिमम जे पैसे बुलेट ट्रेनमध्ये लावलेस, तर बुलेट ट्रेन म्हणजे काय, तर twenty percent C A G R is a bullet train.
बरं.
Okay, in ten years you don't get every year you know twenty percent, ते असं असं ग्राफ जातो, पण eventually twenty percent per C A G R तुम्हाला दिसतात at the age of you know let's say तुला आता पंचावन्न वर्षी क्विट करायचं की मला हायकिंग करायचे किंवा मला माझे छंद जोपासायचे आहेत किंवा माझ्या मुलांना मला education ला पाठवायचे, प्रत्येकाला एक एक कोटीचं मिनिमम लागणार आहे, तर त्याच्यासाठी आपली तर तरतूद झालेली आहे. तर now I can do whatever I want and I enjoy most. तर तशी सिच्युएशन येण्यासाठी मार्केट करायला लागतं, which typically आता तुला बॉस नाही आहे, फाईन, पण ज्या लोकांना बॉस आहे त्यांना असं वाटतं की बॉसला मला नाही आवडत आहे, पण still I have to work because I can't afford to know quit the job. तर तसं नाही झालं पाहिजे आपलं. त्यामुळे planning at this stage on Excel sheet की तु तुमची काय आत्ता मालमत्ता आहे आणि लिक्विड किती आहे आणि इलिक्विड किती आहे. तर I typically से की इलिक्विड मालमत्ता तुम्हाला घरचं म्हणजे राहतं घर सोडून काहीच नसायला पाहिजे तुमची, ती सगळी लिक्विडमध्ये कन्व्हर्ट करायला पाहिजे. आणि रिअल इस्टेटमध्ये अकरा टक्के सी ए जी आर तुम्हाला मिळते. गोल्डमध्ये यावर्षी तुम्हाला मॅचिंग विथ काय म्हणायचं इक्विटी सी ए जी आर मिळालेला आहे, which is typically तेरा टक्के ते पंधरा टक्के.
पण gold also gives you seven percent C A G R return so far. म्हणजे two years back it was seven percent per C A G R. त्यामुळे this is a right time for you to plan ahead. तुझी स्वतःची एक्सेल शीट तयार कर, त्याच्यासाठी दोन तीन कप्पे कर. एक ना स्वतः म्हणजे you and your family, म्हणजे वाईफ, आणि अनदर दोन कप्पे तुझा मुलगा आणि मुलगी, त्यांच्यासाठी काय तुला तरतूद करायची आहे till their no age of earning. Maybe at the age of thirty they will start earning, let's say, किंवा हायर education कंप्लीट करून they will start earning. तर तोपर्यंत you need to support them. तर तोपर्यंत तुला किती कॉर्पस पाहिजे तर तो एक्सेलमध्ये टाकायलाच पाहिजेस. मी तेव्हा क सुरू केलं तेव्हा मी कॉर्पस काढलेले होते की माझ्या मुलीला बी ई करण्यापर्यंत माझे एकोणतीस लाख खर्च झाले. That was my generation ना. तुझ्या जनरेशनमध्ये it may be one crore.
हो.
I just thrown the some no figure right from their no काय म्हणायचं बालवाडी टू पी एच डी किंवा लेस ऑफ पी एच डी म्हणजे मास्टर्स करेपर्यंत एक कोटी खर्च येईल आपल्याला, म्हणजे टिपिकली तुझ्या जनरेशनला.
हां.
तर तसं प्लॅनिंग तुला, आणि ते लिक्विड पाहिजे. तसं नाही की बाबा इकडे पडले घर, तिकडे पडले घर, ते काय कामाचं नाही. You need to sell that and grow it, or that time it should be sellable immediately जेव्हा तुला पैसे पाहिजेत ते.
हं.
Liquidity is most important. तसं तुला प्लॅनिंग केलंस तर no you will be free to do what you want to like do in the life.
तसं करा.
Life is very short.
अच्छा, म्हणजे मोर दॅन रिटायरमेंट मला ॲक्च्युली इमिजिएट दहा वर्षांनी मुलांसाठी जे लागतील त्याप्रमाणे आधी ॲक्च्युली प्लॅन करावा लागेल.
हो, त्याच्यासाठी मग सीड कॅपिटल तुला आत्ता आहे का तुझ्याकडे? नसलं तर जमवायचं, नसलं तर इलिक्विड ॲसेट विकायचं आत्ता आणि लिक्विडिटी जनरेट करायची, then it will grow.
हं.
कारण वस्तू असेल तर तो डिप्रिशिएट होत जाते typically, that is what my opinion.
हो.
आणि मनी असेल तर तो एफ डीमध्ये सहा टक्क्याने अप्रिशिएट होतो, नाही तर मग बुलेट ट्रेनमध्ये वीस टक्क्याने अप्रिशिएट होतो. मेन माझा पॉईंट काय असतो, inflation ला ग्रो करण्यासाठी, inflation ला फाईट करण्यासाठी you need all this things, otherwise you don't need. सहा टक्के पण चांगलं. अमेरिकेमध्ये inflation काही नाहीच आहे. मे बी आता त्यांना झळ बसायला लागले, that's why they feel की आता आपण मार्केट करायलाच पाहिजे वगैरे वगैरे.
हां. मला एक ॲक्च्युली टेक्निकल क्वेश्चन होता. ऑप्श ऑप्शन ट्रेडिंग जे असतं त्याच्यात अ, म्हणजे मला त्यातलं नीट कळलं नाही आहे की जेव्हा मी फॉर एक्झाम्पल एखाद्या कमॉडिटीचं मी समजा घेतलं नॅचरल गॅस.
हां, पण मी म्हणतो तो ऑप्शन आणि फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये काय करतोय, because of quick money. Quick money normally नाही मिळत, त्यामुळे हां मग हां हां अच्छा ओके हां
नाही, क्विक मध्ये नाही, मला त्यातलं कळलं नाही. म्हणजे मी I am not doing it anymore, पण मी एकदा ट्राय केलं पण मला त्यातलं कळलं नाही, म्हणून मला ते विचारायचं होतं की अ, ते ते- ते जे मी घेतो तेव्हा मला कन्फर्मेशनचा जो स्क्रीन येतो, म्हणजे समजा एक काहीतरी एक दहा रुपये असतील आणि ते अमुक एक किमान बाराशे युनिट घेतली पाहिजे तसं घेतलं.
हम्म, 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 हम्म. हां राईट राईट लॉट हां हम्म, हम्म,
हां, लॉट तो घेतला पाहिजे एक लॉट असं, तर त्याचं येतं की बारा हजार, बट that's the premium आणि ॲक्च्युली व्हॅल्यू काहीतरी साडेतीन लाख असं काहीतरी असतं.
हम्म. हो.
So what I am actually putting money in?
Yeah, you are putting money that much, but if your trade goes bad, then you have to pay three point five lakhs or five lakhs. जो जो ती मोठी अमाऊंट दिसते ना, that you have to pay back.
होय का? ओ, बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये this very risky. आणि दुसरी पण अमाऊंट असते की जर ते तुझा अ, सौदा राईट गेला, तुला दहा लाख पण मिळू शकतात.
हं.
दोन्ही अमाऊंट तिथे असतात.
बरं.
तर पण म्हणजे this is highly risky.
हो, मग फारच रिस्की आहे.
त्याच्यामुळे पटकन तुमचे पैसे जाऊ शकतात. त्यामुळे लोक मार्केटमध्ये येत का नाहीत? कारण त्यांना वाटतं हा सट्टा आहे. तर सट्टा नाही आहे. मार्केटमध्ये स्लो अँड स्टेडी पण अवेलेबल आहेत ऑप्शन्स, जसं म्युच्युअल फंड आहे किंवा ई टी एफ आहे. त्याच्यामुळे तुम्हाला inflation च्या वरती दहा टक्के ते पंधरा टक्के रिटर्न मिळू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही घालायला पाहिजे आणि ह्याच्या मार्केटमध्ये जास्त वेळ घालायला लागतच नाही. Okay, you need to see only white papers की ज्याच्यामध्ये त्या मार्केटमधून तेरा लाख कोटी गायब. अशा वेळेला तुम्ही तुमचे जे दहा शेअर्स आहेत किंवा पन्नास शेअर्स आहेत, त्याच्यातले उघडून अवरेज करायचे.
हं.
आता तुम तुमचे ज्याचे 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 खर्च आहेत ना, तुमचे डेली खर्च किंवा महिन्याचे खर्च, त्या सगळ्यांच्या कंपन्या अवेलेबल आहेत. You can subsidize your home expenses by buying that company. For instance, Hindustan Unilever, तो तर एकवीसशे होता गेले चार महिने, आता तो चोवीसशे झाला आहे आणि तो पडला अठ्ठावीसशेपासून. तशा कंपन्या तुम्ही ज्या कंपन्या रेग्युलर वापरतात त्याचे प्रोडक्ट, त्या कंपन्या तुम्ही घेऊ शकता.
हं.
किंवा कोणाला फॅशनची खूप आवड आहे तर maybe Monte Carlo is one of the shares wherein you can see technical and buy that. You get hundred percent return in Monte Carlo type of companies.
हं.
कारण छोट्या कंपन्या त्यामुळे का खूप हलत असतात.
फ्लक्च्युएशन.
या
पण आता अ, तुम्ही म्हणलात तसं ते ऑप्शन ट्रेडिंग हे खूप रिस्की झालं, पण स्लो अँड स्टेडी पण ऑप्शन्स आहेत.
हो हो आणि विदाऊट स्पेंडिंग टाईम just हां हां किंवा आठवड्याला पंधरा मिनटं घातली तरी पुरतं आहे.
तर अ, मे हां, मग एक पंधरा मिनटं रोज घातली एवढं इतपतच झालं. तर अ, मुलांच्या दृष्टीने इन्व्हेस्टमेंट is one thing, पण समजा अजून पंचवीस वर्षांनी मी रिटायर होणार, so I am not going to have a so हां, पेन्शन नाही, पण मला सोर्स ऑफ इन्कम नसणार आहे.
हां, pension.
So I have to plan for that.
हो, right right Yes.
तर त्याच्यात I guess रिस आत्ता म्हणजे रिस्की हे कसं क म्हणजे काय प्रपोर्शनमध्ये रिस्की हे करावे आणि काय करावे, का करूच नाहीत कधी?
नाही नाही तुला जर तुला जर दहा वीस वर्ष थांबण्याची तयारी असेल, मिनिमम दहा वर्ष मी सांगतो, वीस वर्ष is to late, पण दहा वर्ष थांबण्याची तयारी असेल ना, तर मार्केटमध्ये रिस्क शून्य आहे, एक टक्का दोन टक्केच आहे.
हं.
कारण all the risk even out. Okay, in between खाली जातं मार्केट, पण परत वरती होतं. आता माझंच एक्झाम्पल बघितलं तर I had no money in nineteen ninety seven. वडिलांकडनं पैसे घेऊन चार लाख रुपये तेव्हा माझ्याकडे नव्हते, ते घेऊन एच डी एफ सीचं कर्ज काढलं आणि then I took that no my house in Hadapsar.
हं.
So that time I had zero. Okay, तेव्हापासून मला ॲबिलिटी टू क्विट आली दोन हजार सातला, जस्ट टेन इयर्समध्ये, नाईन्टी सेवन टू टू दोन हजार सात. तर मे बी दोन हजार नाईन्टी सेवनमध्ये माझ्याकडे काहीच पैसे नव्हते, पण जसं जसं माझी सॅलरी वाढत गेली तसं तसं मी सेव्हिंग करत गेलो. दोन हजारचा डॉट कॉम बबल आला तेव्हा माझ्याकडे टिपिकली पंचवीस लाख होते फक्त. ओके, पडलेल्या मार्केटमध्ये नाही, पंचवीस लाखाचे सहा लाख झाले.
अरे बापरे! हां.
हां, आणि त्याच्यानंतर ते सहा लाखाचे एवढे झाले की मला ॲन्युअल सॅलरी मिळायला लागली दोन हजार सातला. म्हणजे मार्केटमध्ये एवढी पॉवर आहे की जरी मायनस तीस टक्के पडलं तरी पुढच्या वर्षी ते प्लस हंड्रेड पर्सेंट जाऊ शकतं.
की ते रिकवर.
आणि ते झालेलं आहे, बरेचदा झालं. कोविडचं तू बघितलंस, त्या टाईपच डॉट कॉम बबल झाला आणि लेमन क्रायसिस झाला, हे दोन मी बघितलं.
हो, हो. हो.
त्याच्या आधी हर्षद मेहताचं मी जस्ट एंट्री केली, म्हणजे तू जसं कोविडमध्ये एंट्री झाला ना, तशी माझी हर्षद मेहताच्या टाईमला एंट्री झाली. खरे बाबा, एवढा पैसा माझा आहे तो. मग आमचे वडील म्हटलं की ते विकून टाक. मी म्हटलं नाही नाही, अजून वरती झालं, आणि ते पडलं. <laughs> So everybody learns lesson by himself. वडिलांनी लेसन काय घेतला होता की आता विका, आता हे वेड्यासारखं मार्केट गेलं, विका आणि बँकेत पैसे आणा. पण ते ऐकलं नाही. Age is ना the culprit. पण त्यामुळे धडा शिकतो आपण आणि त्यामुळे मार्केटमध्ये येऊन धडे शिकूनच तुम्ही मोठे होता. धडे दुसऱ्याचं ऐकून तुम्ही maybe fifty percent you can avoid those mistakes, but balance fifty percent तुमच्या मिस्टेक होतातच.
पण तुम्ही म्हणताय की दहा वीस वर्ष जर इन्व्हेस्टेड असणार असाल तर you do you don't have to worry about.
हो हो you don't have to worry, don't have to worry. कारण गेले वर्षीपासून जे आत्ता मार्केट वाढलं आहे, पंधरा टक्के सी ए जी आर इंडेक्समध्ये दिला आहे फक्त, काही अभ्यास न करता, फक्त बी एस ई सेन्सेक्समध्ये, ई टी एफमध्ये लावायचे, पण पंधरा टक्के सी ए जी आर.
हां, मी तेच म्हणतो की तुम्ही
आणि त्याच्यामध्ये हे चार काय म्हणायचं डॉट्स आलेले आहेत, ब्लॅक स्पॉट्स. म्हणजे हर्षद मेहता पडलं, त्यानंतर डॉट कॉम पडलं, त्यानंतर लेहमन पडलं, लेहमन नंतर दोन हजार सोळा नोटबंदी ते पडलं आणि शेवटी आता कोविड.
हो,
मग पाच इन्स्टन्समध्ये मार्केट खाली आलं वीस टक्के, तीस टक्के आणि नंतर दोनशे टक्के वर गेलं ना.
पण म्हणजे तुम्ही म्हणताय की जेव्हा तुम्ही मार्केट म्हणताय तेव्हा तुम्ही इक्विटीज किंवा म्युच्युअल फंड किंवा ई टी एफ्स बेसिकली तुम्ही म्हणताय की those are stable आणि स्लो अँड स्टेडी.
हो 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 करेक्ट correct हां हो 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 तेवढेच तेवढेच फक्त.
बाकी जे ऑप्शनसारखे रिस्की तर घ्यायचे शक्यतो नकोच, पण इवन इंडिव्हिज्युअल कंपनीज पण खूप फ्लक्च्युएट होऊ शकतील.
नाही नाही ते तर नाहीच, नाही नाही ते तर नाहीच नाही. इन नाही, इंडिव्हिज्युअल कंपनीवर तुम्ही एम एन सी कंपनी घेतली तुम्हाला तीनशे टक्के रिटर्न पण मिळालेलं आहे. That is not the issue at all. Individual कंपन्यांमध्ये तर खूप जास्त रिटर्न मिळतं, पण या कंपन्यांमध्ये तर तुफानी रिटर्न मिळतं. एम एन सी आणि M N C E T F पण आहे, कोटॅकचं M N C E T F आहे. आता पंचवीस रुपये होता, आता परत सत्तावीस अठ्ठावीस आला आहे, मध्ये एकोणीस होता. So you if you don't want to study, just buy the E T F and sleep sleep for ten years.
हां, मी आता मी आता E T एफवरच करायला लागलो गेल्या काही वर्षापासून की इंडिव्हिज्युअल कंपनी कोण फॉलो करणार त्याच्यापेक्षा.
हां, आणि त्याच्यामध्ये कॉस्ट पण कमी आहे, ब्रोकरेज पण नाही. हां इंडि हां करेक्ट करेक्ट. आणि प्रत्येक सेक्टरचा ई टी एफ आहे, healthcare E T F आहे, त्याच्यामध्ये हॉस्पिटल्स पण आहेत. Hospitals are growing at breakneck speed.
हो, ऑटोचा आहे,
हां, सगळेच आहेत. ऑटो आहे, सिल्वर गोल्ड आहे, फार्मा आहे, कंझ्युमर इंडेक्स आहे, नंतर तुमचा डिफेन्स ई टी एफ आहे,
फार्मा आहे. अच्छा, गोल्ड मी मी गोल्ड अच्छा, हो का?
गोल्ड आहे, सिल्वर पण आहे, I C आयचा सिल्वर ई टी एफ पण आहे. पण आता तो महाग आहे, आता जे महाग आहे ते नाही घ्यायचं, आता जे चीप आहे ते घ्या.
नाही नाही ते नाही, गोल्ड मी मागेच घेतले, पण मी आता बघत होतो फा मला वाटतं
हां हां I will have entry in that so that you can buy when it falls, असं, बाकी काय नाही.
फार्मा आणि हेल्थ तर जस्ट वर गेले आता थोडं खाली जाऊन, त्यामुळे मी थांबतो.
हां right right.
<laughs>
B S E five हंड्रेडचा E T F आहे, B S E hundred E T F आहे, बी एस ई सेन्सेक्स तर आहेच आहे, B S E five hundred आहे म्हणजे सगळं मार्केट.
हम्म.
आणि B S E five hundred शेअर्सचा total जो प्रॉफिट बघितला पंधरा लाख कोटी, त्यात तो ह्या पाचशे कंपन्या प्रॉफिट बनवतात. त्या पाचशे कंपन्यांचा सगळ्या इंडिव्हिज्युअल स्टडी करायची, B S E five hundred घेऊ शकतो तो, ज्यामध्ये सगळे सेक्टर्स आहेत. आणि मिड कॅपचा पण बेनिफिट मिळतो, स्मॉल कॅपचा पण मिळतो benefit.
हो, Talking about E T F, Nifty हा काय प्रकार आहे? म्हणजे कारण फ मी I C I C आयचा असतो, एच डी एफ सीचा असतो, पण त्या निफ्टीचा इंडेक्स.
हो, सगळ्यांचा असतो. निफ्टीचा इंडेक्स ना, एन एस सीचा निफ्टी इंडेक्स आहे, जसं सेन्सेक्स बी एस सीचा आहे ना, तसं निफ्टी एन एस सीचा इंडेक्स आहे.
हां,
एन एस सीमध्ये फिफ्टी शेअर्सचा इंडेक्स बनलेला आहे, okay, which is monitored every day on the television. आणि बी एस सीचा थर्टी शेअर्सचा इंडेक्स आहे, which are top thirty companies by market cap, आणि ज्या कंपन्यांनी सस्टेनेबल रिझल्ट दिलेले आहेत अशा. आणि बी एस सी दोन हजार साली जो बी एस सी इंडेक्स होता ना तीस कंपन्या, त्यातली आता दोन तीन कंपन्याच राहिल्या असतील, बाकी सगळ्या आउट झाल्या, कारण they are not performing. Why B S E Sensex performs always? Because good companies are kept there, bad कंपनीजची हकालपट्टी होते. There is no rocket science in that. त्यामुळे बी एस ई सेन्सेक्स किंवा निफ्टी फिफ्टी एटी एफ चांगलाच तुम्हाला रिटर्न देतो.
पण म्हणजे आता फॉर एक्झाम्पल कोटकचा पी एस यूचा ई टी एफ आहे, but that's not a Nifty E T F ना.
हां No no that is not Nifty, that is about P S U.
Nifty is a separate institution,
हो हो निफ्टी फिफ्टीचं separate E T F आणि ते सगळ्याच कंपन्यांचं आहेत, कारण everybody wants to have money ना.
पण Nifty is a government institution.
Nifty N S E N S E institution.
N S C. अच्छा,
हो, N S E Nifty fifty.
बरोबर.
हां, तो तर त्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा टक्के मिळाला आहे, सेन्सेक्समध्ये पण पंधरा टक्के मिळालं आहे सी ए जी आर.
मग अच्छा, ओके.
ई टी एफबद्दल मी व्हिडिओ केला आहे, तो बघशील तर तुला कळेल की एक्झॅक्टली कुठले कुठले ई टी एफ आहे. त्याला when I started twenty six January, त्याच्यानंतर आत्ता प्रत्येक ई टी एफमध्ये पंधरा टक्के रिटर्न आलेलं आहे आत्ता ॲज ऑफ नाव. <clears throat> अजून पुढे पडेल या वर्षी.
यावर्षी पंधरा जानेवारी.
हां, म्हणजे जानेवारी टू जुलै. आता ऑगस्टमध्ये मार्केट पडलं आहे, पण जुलैपर्यंत पंधरा टक्के ते वीस टक्के रिटर्न लोकांना मिळाले ज्यांनी ई टी एफ घेतले विदाउट स्टडिंग एनिथिंग आणि विदाउट फिअरिंग the market. तुम्हाला वर्षामध्ये मिनिमम चार अपॉर्च्युनिटीज मिळतात घ्यायला आणि विकायला. कुठलाही शेअर घे आणि तू ग्राफ काढ, त्याच्यामध्ये तुम्हाला तीन चार पिक्स मिळतात, तीन चार व्हॅलीज मिळतात. तर तुम्ही जर अवेअर असाल त्या दोन शेअर, तू तू फक्त दोन शेअरमध्येच खेळू शकतोस, जसे बजाज ऑटो किंवा स्टेट बँक. बस, स्टेट बँक पण हलतोय सा सातशे साठ ते आठशे चाळीस. It may not be that sexy, but you get ten percent return in one month ना. अजून काय पाहिजे?
हो. <clears throat> अजून एक म्हणजे आता सध्याचं आमच्या अमेरिकेचे प्रेसिडेंट ट्रम्प साहेब हे असं त्यांनी काय काय स्टेटमेंट दिले की एकदम मार्केट खाली जातं कधी कधी.
हां, या
पण म्हणजे इन्व्हेस्टरसाठी ते kind of turn that into an opportunity.
Yes, yes, that fear is an opportunity for sure.
<chuckles>
And Trump is earning big money from this for his next election, for the dummy, you know, president, and he'll be, you know, driving America again after four years. He is earning big money in that. कारण तो जे बोलतोय त्याच्या काही लोकांना अर्ध्या तासापूर्वी तर माहीत असायलाच पाहिजे ना असं असं होणार आहे.
हो,
आणि सम पीपल ऑलरेडी नो की you know this is going to be only for six months, त्यानंतर हे सगळं रिव्हर्स होणार आहे. ते लोक आत्ता घेतात आहे, पोती पोती भरून शेअर्स घेतात आहेत.
ते ज्यांना माहिती असेल ते आधी स्टेटमेंटच्या आधी विकत असतील वगैरे. पण मी ते ट्रेंड जो पाहिला, तुम्ही जे म्हणलात की मार्केटमध्ये पॉवर आहे, रिकवर होते, ते इव्हन ट्रम्पच्या स्टेटमेंटनी खाली गेल्यानंतर ते रिकवर झालेलं आहे.
हो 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 झालेलं आहे.
So हो, <chuckles> कारण ते जेव्हा खाली जातं तेव्हा भीती वाटते की आता बाबा हे येणार की नाही वरती, पुढे काय आणखी होणार आहे, पण ते येतंय वरती.
America is still going gaga <laughs> even if Trump is saying so many things. हां, नाही, काय नाही, buy fear and sell greed, that is the only thing, only one motto I have followed आणि I have made you know success in that. आणि हे कॉमन सेन्सच्या गोष्टी. मग शेअर मार्केट is not काय म्हणायचं, is a big no complex thing. ते लोक तुम्हाला रंगून रंगून सांगत असतात because they get money when they are called on the T V channels, okay तुम्ही या, तुम्ही बोला वगैरे. They get money no, so they tell so many so many things which are not required. Market is all common sense.
नाही, ते तुम्ही म्हणलं ससान कासवासारखं सशासारखं करायचं नाही, कासवासारखं स्लो स्टडी केलं की ते बरं.
हां हां स्लो अँड स्टडी. हां, म्हणजे I will recommend that you open three accounts. म्हणजे तुझ्या ऑलरेडी असतील ते माहीत नाही मला, पण one for your family, you and your wife, one for you know your daughter, one for your son. आणि त्यांचे त्यांचे काय काय खर्च आहेत ते लिहून काढ आणि ते त्या काळी म्हणजे आता समजा मुलीचं लग्न होणार प्रोजेक्ट करून हां तर त्याच्यासाठी तुला बॅक कॅल्क्युलेट कर बारा टक्क्याने on the safe side and then you find out how much you to put now so that you will reach that that level at twelve percent per C A G R.
प्रोजेक्ट करून पुढच्या दहा वर्षात.
काय नाही, एक्सेल फॉर्म्युला.
हं.
दोघांचे वेगळे वेगळे कर, वेगळे वेगळे अकाउंटच उघडून टाक, त्यांचं नॉमिनेशन त्यात टाकायचं so that even if any problem is there, they are the owners of that no account असं.
हां.
आणि they can spend किंवा you can spend on their behalf for their education or whatever whatever else असं.
हं.
आणि one for you because of no your you are not going to be pension, so you have to generate your pension from this आणि have to <laughs> generate your maintenance ना ऑफ your काय म्हणायचं राहतं घर आणि सगळा जो बाजार आहे आपला त्याचं मेंटेनन्स लागतो रे.
हो. Yes. Correct. Health health care सगळ्यालाच लागतो ना.
नाही, बाजाराला मेंटेनन्स लागतो ना, <laughs> त्यामुळे बाजार कमी कमी करायचा over a period of time.
<laughs>
आणि ऑब्वियसली we live frugal, त्यामुळे आपण टिपिकली नीड्ससाठीच एक्सपेंड करतो, वॉन्ट्ससाठी मार्केट आहे खरं तर. मी तर सांगतो तुम्हाला जर वॉन्ट्स पाहिजे असेल तर मार्केट करा, otherwise you are not entitled to do wants. <laughs>
नाही, पण हा मी तुमचा ॲडवाईस नक्की फॉलो करेन. मी मुलांच्या दृष्टीने असा कॅल्क्युलेटेड विचार केला नव्हता, पण I will do that आणि I will start proactively plan करायला लागेल मी त्याला.
हां हां नाही नाही because then that is always at the back of your mind की आपल्याला करायचं आहे. हां, आणि मी तर आता सांगतो की तुम्हाला जे पैसे मिळतात, वाढदिवस आहे, हजारो ऑकेजन्स असतात आपल्याकडे, फेस्टिवल प्रिय देश आहे, त्यामुळे सारखेच मुलांना आपण कोणीतरी गिफ्ट देत असतो, तर त्यात टाकायचे. आणि त्याप्रमाणे आता मी माझ्या आता कालच वाढदिवस झाला माझ्या जावयाचा, मी त्याला शेअर्स दिले. I didn't give him anything. I just transferred him some money and from that he bought X share or Y share and which I told him की हे तुला घ्यायचे आहेत and that's all. So I don't want to give you any item which you'll you know spend and you will buy again after three years a new one. ना त्याला काय एंडच नाही आहे. त्यामुळे this is one good way of saving and you know growing that you know small saving into big amount over period of ten twenty thirty years असं.
पण thank you, तुमचे वर्ड्स मला बरंच ॲश्युरिंग आहेत, कारण मलाही अजून मी गेली पाच सहा वर्ष जरी इन्व्हेस्ट करत असलो तरी मला हा कॉन्फिडन्स तुम्ही जो आज म्हणाल, नाही नाही, it will definitely दहा वीस वर्ष इन्व्हेस्टेड असेल तर जाणार आहे.
हां, कॉन्फिडन्स येत नाही आहे. हां हां नाही नाही हा कॉन्फिडन्स मी का देतोय? Because of Indian population. जिथे ते माणूस आहे ना तिथे नीड अँड वॉन्ट आहे. ओके, आता आपले किती एकशे त्रेचाळीस कोटी पॉप्युलेशन आहे, सत्तर कोटी बिलो पॉवर्टी लाईन आहे. They are going to come up no to middle class, okay, maybe our level किंवा आपल्या जस्ट खाली.
हम्म.
So they are going to have all the wants which they right now cannot afford. कारण माणूस हा नेहमी ॲस्पिरेशनल असतो ना.
हम्म.
त्याला आज तो let's he is काय affording X brand, but he is aspiring for Y brand tomorrow ना, which he will buy. Let's Hindustan Lever जर एक्झाम्पल घेतलं तर त्याला डोव साबण पण वापरायचा, आता तो लक्स वापरतोय, नक्कीच वापरणार ना तो.
हम्म.
त्यामुळे कंपन्यांचे profit with respect to population they are always going to grow. आणि बँकांचे प्रॉफिट तर तू बघितलंस ना, सहा सहा आठ आठ टाईम झालेले आहेत. ऑल पी एस यू बँकांचे प्रॉफिट, स्टेट बँकेचे इयरली प्रॉफिट ऐंशी हजार कोटी यावर्षी, फ्रॉम टेन थाउजंड करोड इन दोन हजार तेराला.
हम्म.
काय बेसिसवर वाढतात? आपल्याच बेसिसवर वाढत आहेत.
हो, economy
We R हां हां मे we R म्हणून काय taking loan and from that they are investing in market, they are making money from market. All banks तुझं बघितलंस त्यांचे फायनान्सिंग प्रॉफिट निगेटिव्ह आहेत.
कर्ज म्हणजे त्यांचा कोर बिझनेस कर्ज आहे ना, ते निगेटिव्ह प्रॉफिट्स आहेत, पण इन्व्हेस्टमेंटमधून ते प्रॉफिट जनरेट करतात.
हो.
तसं आपण करायला पाहिजे की आपला समजा पगार एक्स आहे, आपला खर्च एक्स प्लस वन आहे, तो मायनसमध्ये आहे, पण माय मार्केटमधनं आपण तुफानी प्रॉफिट मिळवू शकतो की फॉरगेट it यार, I can afford this असं, because I am having sufficient cushion by investment account. Market म्हणजे बँका तर तेच करतात, they are a big cushion in market investment. म्हणजे पंधरा पंधरा लाख कोटी स्टेट बँकेचे इन्व्हेस्टमेंट्स आहेत फक्त पंधरा लाख कोटी रुपये, आणि त्याच्यातनं त्यांना पंधरा टक्के मिळतात.
हं.
आणि इकडे मायनस सेवन पर्सेंट आहे कोर बँकिंग, कारण गव्हर्नमेंट म्हणतं ह्याला पैसे द्या, त्याला पैसे द्या, शेतकऱ्याकडनं रिकव्हरी करू नका.
हां.
So because of that compulsion they are in minus, not that they want to be in minus. पण basically population is the story आणि Modi government is another story. या दोन्हीवर तुम्हाला राईड व्हायचं असेल तर दोन हजार चौदापासून मार्केटचा स्लोप असा झाला आहे, त्याच्या आधी असा होता, आता असा झाला आहे आणि तो असा राहील असं वाटतं किंवा maybe it will flatten out again go.
बरोबर आहे.
कारण त्याच्यामुळेच तर ट्रम्पला प्रॉब्लेम आहे ना आत्ता, की आपण इतक्या ब्रेकनेक स्पीडने वाढतोय आणि आपण डिफेन्स पण लोकांना त्याचं मार्केट शेअर आपण खातोय, छोट्या छोट्या देशांना आपण सगळे ब्राह्मोस वगैरे विकणार आहे, त्यामुळे त्याचा डिफेन्स बिझनेस कमी होणार आहे.
हं. हो. <chuckles> ट्रम्प सगळ्यात वेस्टला त्यामुळे. हो.
That's why he is maybe worried about that. त्यामुळे तो इंडियाशी पंगा घेतोय आणि आपण एक कूलली त्याला <laughs> रिस्पॉन्ड करतोय किंवा काहीच करत नाही आहे. So let see what happens. And this is an opportunity, that's what I say.
हं.
But then don't be rampant. It has to be bought over a month of you know three four months. पुढच्या सहा महिन्यामध्ये कळेल अमेरिकेला की what we did is right or wrong. It must be wrong, कारण अमेरिकन पब्लिकच त्याच्या नो विरुद्ध जाईल.
हं.
Maybe he will get impeached or not, nobody knows, but still you know इंडियाचा एक्सपोर्ट will be reinstated. आणि आत्ता तर इंडियामध्ये सगळं जे एक्सपोर्ट होतं ना ते सगळं मार्केट फ्लड होईल आणि आपल्याला चांगल्या चांगल्या एक्सपोर्ट क्वालिटीच्या वस्तू आपल्याला मिळायला लागतील पुढच्या एखाद्या महिन्यामध्ये वगैरे. ऑल is अपॅरल्स किंवा इंजिनिअरिंग गुड्स किंवा no all big things what we export.
हं.
तर अजून काय विचारायचे प्रश्न?
नाही, माझे तर प्रश्न हो, नाही ते डेफिनेटली झालेलं आहे म्हणजे कन्व्हर्सेशनमधनं.
कॉन्फिडन्स, माझं काम एवढंच आहे की तुम्हाला कॉन्फिडन्स देणं आणि you ride on this wave. If you know it is like roller coaster. आपण तुम्ही आता मोठ्या कुठे वंडरलाला जाता किंवा अजून ठिकाणी कुठे डिस्नीलँडला जाता, तिथे बसता की नाही, तशीच ही राईड आहे. पहिल्यांदा भीती वाटते पण नंतर you really enjoy it over period of ten fifteen इयर्समध्ये तो कॉन्फिडन्सच येऊन जातो. म्हणजे you will say की नाही नाही बढिया आहे करके, नाही तर दुसरी लोकं म्हणतील I made a mistake यार, मी मार्केटमध्ये काहीच केलं नाही, आणि मग ते म्हणजे त्यांची पर्चेसिंग पॉवरच खलास होऊन जाते.
हं.
आणि इंडियामध्ये तर inflation वाढणारच ना. Maybe after fifty years India will be like America की नो inflation, दूध त्याच रेटला मिळतं जसं आत्ता चौऱ्याहत्तरला मिळते, ते <laughs> आता जाईल चारशे रुपयावर पुढच्या वीस वर्षात, नंतर ते चारशे रुपयावरच राहील पर लिटर.
हं. <chuckles> बापरे! <laughs>
हां, I am not joking, कारण I have this you know history of my expenses when I graduated versus what it it's today. inflation आपण व्हिडिओ केलेला आहे आणि त्याची राईस प्लेटची किंमत सांगितली तेव्हा दोन रुपये अडीच अडीच रुपयाला मी जेवायचो बँगलोरला नाईन्टीन सेवन्टी नाईनमध्ये, आणि आता दोनशे पन्नास रुपयाला तुम्हाला रिझनेबली क्वालिटीचं फूड मिळू शकतं की ज्याच्याकडे फॅमिली नाही आणि तो रोज बाहेर जातो आहे राईस प्लेट खातो आहे. हंड्रेड टाइम्स In what twenty four plus those twenty years, forty four इयर्समध्ये hundred times.
हं.
म्हणजे पुढे पण असंच चालू राहणार आहे because of rate of public आणि demand demand for everything.
हं.
Finally is all demand and supply. आणि इंडियातली पॉप्युलेशन तर ग्रोथ होणार ऑलरेडी. आता वन फोर्टी फाय करोड झाले.
हो.
मोदी one forty two crore म्हणतात, पण already one forty five crore झालेली आहे. आणि ते सगळे ॲज आणि India is youngest country. आपला ॲव्हरेज एज मला वाटतं काहीतरी तीस एज आहे आता.
हं.
इंडियाच्या पॉप्युलेशनचं average age is thirty. So all those people are going to be forty and fifty and they are going to be buying more and more things. काय काय आहे ते सगळंच घेणार ना ते, त्याच्यामुळे कंपन्यांचे प्रॉफिट वाढणारच.
हो.
<laughs> ओके, ठीक आहे.
Thank you.
So thank you for coming here and hope you got some at least answers.
Oh yeah, yeah, नाही, thank you so much for the confidence that you have given me and thank you for your words of advice.
These are all life skills. आणि नाही नाही no no need to thank, but हां
नाही नाही खरंच म्हणजे हा पाच वर्षात हा येऊ शकत नाही. पाच वर्षात ते धाकधुकच वाटतं, पण तुम्ही इतके वर्ष त्यात आहात की तुमचं ते ऐकून असा कॉन्फिडन्स वाटतो.
हो, नाही नाही बरोबर आहे. या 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 मी आता मी म्हणून सांगतो ना, I am I am veteran. जसं आर्मी वेटरन म्हणतात ना, तसं I am veteran in investment. त्याच्यामुळे मी सांगतो लोकांना की experience is the biggest teacher of life, which no degree can give you that confidence or no college can give you that confidence. त्यामुळे हा चॅनल तुम्हाला आवडत आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा आणि पुण्य कमवा. ओके, मॅक्सिमम लोकांपर्यंत हा विचार पोचावा हा माझा चॅनलचा उद्देश आहे, कारण बऱ्याच लोकांना आउट ऑफ फिअर ते येत नाहीत किंवा काही कळतच नाहीत. तर मा जे जे माझे सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी ॲटलिस्ट दोन माणसांना तरी त्यांचा डीमॅट अकाउंट उघडून द्यावा, थ्री इन वन अकाउंट उघडून द्यावा, कारण छोट्या माणसांना कोणी बँकेत उभं नाही करू शकत. ओके, मग ते म्हणतात की तुला काय करायचं आहे, मी तू तू फक्त काय पाचशे रुपयाची एस आय पी करणार, मग नको, मग नंतर ये. तसं नाही, तर तुम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहून त्यांना थ्री इन वन अकाउंट उघडून ठे उघडून द्या आणि त्यांची काय हजार रुपये दर महिना, पाचशे रुपये दर महिना त्यांची एस आय पी होऊ दे. That is the simplest way you can help society and get them no beat the inflation in next ten years. Okay, thank you so much.